शेतकरी बंधूंनो नमस्कार. संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण अशा शेतीविषयक माहिती घेणार आहे. तर पाठीमागे तुम्ही बघत असाल सूर्यफुलाची ही शेती आहे. अर्थात याला इंग्लिशमध्ये sunflower farming असं म्हणतात. या शेतीबद्दल आपण हवामान कसं पाहिजे, लागवड व्यवस्थापन काय आहे, पाणी व्यवस्थापन असेल, रोग व किडींचं व्यवस्थापन असेल, तण नियंत्रण असेल, असं A to Z माहिती आज आपण सविस्तर बघणार आहे. तर सुरुवात करूयात. या सूर्यफुलासाठी हवामान आणि जमीन कशी हवी? तर हवामान या पिकासाठी सौम्य थंड, त्यानंतर कोरडं वातावरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्यप्रकाश असणारे ही शेतजमीन असणं गरजेचं आहे. सूर्यप्रकाश येणारं हे हवामान असणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी जमीन कशी पाहिजे तर कोरडं, पाण्याची निचरा होणारे, सौम्य काळी आणि पूर्णपणे पाण्याचा निचरा झाला पाहिजे, पाणी थांबून राहिलं नाही पाहिजे, अशी शेतजमीन या पिकासाठी योग्य आहे. या जमिनीचा pH जो आहे तो 6.5 पासून ते 8 पर्यंत आपल्याला pH अपेक्षित आहे. या पिकासाठी तापमान जे आहे ते 20 सेल्सिअस पासून 25 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान आपल्याला योग्य आहे. यानंतर या जमिनीची पूर्व मशागत आपण कशी केली पाहिजे तर 2 ते 3 वेळा नांगरट केलं पाहिजे, जेणेकरून माती भुसभुशीत होईल आणि मातीमध्ये असणारे जे काही कीड असणार आहे ते मरून जाणार आहे. या जमिनीसाठी आपल्याला हेक्टरी शेणखताचं जे प्रमाण आहे ते 15 ते 20 टन आपल्याला शेणखत पसरायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तण नियंत्रणासाठी ह्याचं जे सरी पद्धत आहे ते एकदम समांतर रेषेत असलं पाहिजे, समांतर उंचीचं असलं पाहिजे, जेणेकरून तण आपल्याला अटकाव करता येईल, तणावरती नियंत्रण मिळवता येईल. या पिकासाठी बियाणाची जी निवड आहे ते आता तुम्ही या ठिकाणी बघत असाल, किती छान असं सूर्यफूल, म्हणजे शेती किती समांतर आपल्याला बघायला मिळते. प्रत्येक फूल जे आहे ते उमललेलं आहे आणि एका लेवलला सगळे प्लॉट आहेत. आता यासाठी बियाण्याची निवड कोणती करावी? मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, त्यांची नाव घेणार नाही, पण महाराष्ट्र शासन कृषी विभागानं सुचवलेले जे बियाणे आहेत ते तुम्ही आवर्जून या पिकासाठी निवडू शकता. आणि एकरी जे प्रमाण आहे बियाणाचं ते 2.5 ते 3 किलो बियाणं आपल्याला ह्या पिकासाठी लागतंय. या पिकासाठी लागवडीचा जो हंगाम आहे तो जून ते जुलै या महिन्यात आपण लागवड केली पाहिजे. रब्बी हंगाम जे आहे ते ऑक्टोबर महिन्यात आपण केले पाहिजे. आणि उन्हाळ्यामध्ये जर करणार असाल तर जानेवारी ते फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ह्याची आपण लागवड करू शकतो. यामध्ये लागवड तंत्र आहे जे ओळीतलं असेल किंवा दोन्ही रोपातलं जे अंतर आहे ते 60 सेमी मधलं अंतर आहे आणि दोन्ही रोपातलं जे अंतर आहे ते 30 सेंटीमीटर आहे. तर शेतकरी बंधूंनो, या पिकासाठी खताचं जे व्यवस्थापन आहे ते असं आहे, हेक्टरी आपल्याला 15 ते 20 टनापर्यंत शेणखत आपल्याला या पिकासाठी वापरायचं आहे. हे झालं शेणखत. जर रासायनिक वापरणार असाल तर रासायनिकचं प्रमाण आहे प्रति हेक्टरी 60 ते 90 किलोपर्यंत आपण याला रासायनिक खत वापरू शकतोय. असं हे खताचं व्यवस्थापन आहे.
पेरणीच्या वेळी फॉस्फरस आणि पोटॅश याचा वापर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे नायट्रोजन जे आहे ते पेरणीच्या अगोदर आणि पेरणीच्या नंतर दोन टप्प्यामध्ये आपण हे वापरू शकतो. यानंतर महत्त्वाचं आपण बघूया ते म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. सुरुवातीला 2 ते 3 टप्प्यात आपल्याला पाणी द्यायचं आहे. त्यामध्ये अंकुर जमिनीचा जरी ओलावा असला तरी अंकुर ज्यावेळी फुटतो त्यावेळी एक पाणी देणं अपेक्षित आहे. त्यानंतर याला कळी सुटण्याच्या वेळी आपल्याला पाणी दिलं पाहिजे. यानंतर या फुलामध्ये बी भरत असताना एक आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं 2 ते 3 टप्प्यामध्ये आपल्याला ह्याला पाणी देण्याची आवश्यकता आहे. यानंतर आपण बघूयात रोग आणि तणांचं नियोजन. पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी पहिलं ह्यामध्ये तणासाठी बंदोबस्त केला पाहिजे, ते म्हणजे खुरपणी असेल किंवा बांगलणी असेल. काही जण याला निंदणी सुद्धा म्हणतात, काही ठिकाणी बेंदणी म्हणतात. आणि त्यानंतर 40व्या दिवशी आपण परत दुसरं खुरपणी किंवा बांगलणी करणं अपेक्षित आहे, जेणेकरून यामध्ये तण राहणार नाही. यानंतर महत्त्वाचं म्हणजे रोग नियंत्रणासाठी जे काही फवारण्या असतील आणि ते फवारणीसाठी कोणत्या कंपन्या चांगल्या आहेत हे तुम्हाला कृषी विभागाने सूचित केलेल्या कंपन्या तुम्ही निवडू शकता. यानंतर सूर्यफुलाची कापणी केव्हा करावी ते आपण बघणार आहे. आता या ठिकाणी हे फुल आहे, समोरची पण बाजू दिसते, पाठीमागची सुद्धा बाजू दिसते. पाठीमागचा भाग ज्यावेळी पूर्ण हिरव्यापासून पिवळसर पडायला सुरुवात होते आणि हा जो आहे हे जरासं काळवंडला जातो, म्हणजे काळा रंग येतो आणि त्यावेळी पुढच्या बाजूला सगळीकडे बियाणं जे आहेत ना एकदम कडक होतात. अशा वेळी याची कापणी करायचं आणि गादीवरती म्हणजेच जमिनीवरती तुम्ही ताडपत्री हातरून हे वाळवण्यासाठी ठेवू शकता, जेणेकरून हार्वेस्टिंगच्या वेळी, जेणेकरून मळणीच्या वेळी हे चांगल्या पद्धतीने उत्पादन आपल्याला यातून काढून घेता येईल. तर अशा पद्धतीची याची कापणी असते. यानंतर बघूयात चांगल्या पद्धतीने जर हे पीक आपण व्यवस्थापन केलं, पुरेपूर याला शेणखत वापरलो, पाण्याचे व्यवस्थापन व्यवस्थित केलो, वेळोवेळी तण काढणीचं आपण काम केलं तर निश्चितपणानेच हेक्टरी हे जे आहे ते 8 ते 12 क्विंटलपर्यंत ह्याचं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. आता बघूयात या पिकातलं अर्थकारण. तेलवर्गीय हे बियाणं असल्यामुळं, तेलवर्गीय हे पीक असल्यामुळं हे आपल्याला तेलासाठी सुद्धा खूप मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट ह्याचे थेट बियाण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आहे. अलीकडच्या काळात सूर्यफुलाची शेती कमी आहे, त्यामुळे बियाण्यासाठी सुद्धा खूप या पिकाची मागणी असते. आणि तेलवर्गीय असल्यामुळं तेलासाठी तर कायमच बाजारामध्ये आपल्याला शॉर्टेज बघायला मिळतं. तर शेतकरी बंधूंनो, काय वाटते तुम्हाला याबद्दल नक्की कमेंट करा आणि या पिकाबद्दल अजून जर काय माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांसाठी ते मार्गदर्शक ठरतील आणि एकमेकांचा हात धरून आपण सर्व शेतकऱ्यांनी प्रगती करूयात. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा संचित TV news. हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. धन्यवाद.